स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. एकवीस डिसेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली असून उद्या सव्वीस डिसेंबरला वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जिथे खंडोबा देवाचे देवस्थान आहे तिथे चंपाषष्ठी ही अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या तिथीला चंपाषष्ठी ही साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते षष्ठीपर्यंत खंडोबा नवरात्र जी आहे ती साजरी केली जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी या खंडोबा नवरात्रीची समाप्ती होते आणि या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकरांच्या मार्तंड स्वरूपाची पूजा केली जाते. खंडोबा हे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात भगवान शिव शंकरांचा एक अवतार मानला जातो, जो भगवान शंकरांनी राक्षसाचा वध करण्यासाठी खंडोबाचं रूप धारण केलं होतं. या चंपाषष्ठीच्या दिवशी मल्ला आणि मणी या दोन राक्षसांचा वध केला जातो आणि म्हणूनच चंपाषष्ठी हा जो दिवस आहे तर तो साजरा केला जातो. खंडोबा हा शिवशंकरांचा अवतार असून शेतकरी, मेंढपाळ, शिकारी लोक हा दिवस सण म्हणून साजरा करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार चंपाषष्ठीच्या दिवशी भक्तिभावाने व्रत, पूजा आणि उपाय केले तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकटे दूर होतात. कारण चंपाषष्ठीचा हा जो दिवस आहे तर तो वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा केला जातो. म्हणून आपल्या आयुष्यातील सर्व शत्रू, अडीअडचणी, दुःख, संकटे, अडीअडचणी दूर करण्यासाठी या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा आणि सेवासुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खाऊ घातल्याने साक्षात खंडोबा तुमच्यावरती प्रसन्न होतील. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकटे दूर होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू आहे ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा उपाय आपल्याला बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्ही उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी उपवास नाही केला किंवा खंडोबाची कोणतीही सेवा नाही केली तरी चालेल, तुमच्याकडे काहीच करणं नाही शक्य झालं तरी चालेल, परंतु जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर संपूर्ण चंपाषष्ठीचं शुभ जे फळ आहे ते तुम्हाला प्राप्त होईल आणि साक्षात खंडोबा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे आणि शत्रूंचा नाश होईल.
खंडोबा जे आहे तर ते भगवान शिवशंकरांचा एक अवतार मानला जातो आणि कुत्रा हे खंडोबाचे वाहन मानले जाते. जर तुम्ही खंडोबाचा टाक बघितला किंवा फोटो बघितला किंवा जर तुम्ही प्रत्यक्षात जेजुरीला गेले तर तिथे सुद्धा तुम्ही बघू शकता, जिथे जिथे खंडोबाची मूर्ती किंवा फोटो आहे तिथे कुत्रा आहे तर तो अवश्य असतो, कारण कुत्र्याला खंडोबाचं वाहन मानलं जातं. खंडोबाला कुत्र्याचे धार्मिक महत्त्व विश्वाचे प्रतीक म्हणून आहे आणि खंडोबाच्या टाकामध्ये कुत्र्याला खूप विशेष महत्त्व आहे, जे पती पत्नी मधील विश्वासाचे प्रतीक मानले जाते. संसार निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी या विश्वाला महत्त्व दिले जाते आणि म्हणून जितकं महत्त्व या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या पूजेला दिले जाते तितकेच महत्त्व कुत्र्याला सुद्धा दिले जाते. कुत्र्याचे विशेष या दिवशी सांगितले जाते आणि म्हणून जर तुमच्या घरी कुत्रा असेल तर तुम्ही अवश्य चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याची पूजा जी आहे तर ती करायची आहे. चुकूनही उद्या तुम्हाला कुत्र्याला चप्पल किंवा काठी जी आहे ती फेकून मारायची नाही किंवा चपलीने मारू नका, याचे तुम्हाला वाईट परिणाम भोगायला मिळतील. उद्याच नाही तर इतर दिवशीसुद्धा कुत्र्याला कधीही चपलेने किंवा काठीने मारू नये, नाहीतर आपल्या घराला आपल्याला पितृदोष जो आहे तो लागत असतो. जर आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी, दुःख, संकटे, शारीरिक, मानसिक काही अडचणी असतील किंवा घरामध्ये काही वाद होत असतील, विवाद असतील, क्लेश भांडणे होत असतील किंवा कुटुंबामध्ये सतत एकामागून एक संकट, विघ्न येत असतील तर ते दूर होण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी अवश्य कुत्र्याला ही जी वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व दुःख, संकटे, अडीअडचणी दूर होऊन घराची, मुलांची प्रतीची अगदी भरभरून प्रगती होते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्तवार करत असेल, समोरून तुम्हाला त्रास देत असेल किंवा शत्रूमुळे काही तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही केला तर कितीही मोठ्यातला मोठा शत्रू असेल तर तो सुद्धा नष्ट होईल. तसेच हा उपाय केल्याने घरातील आर्थिक समस्या या देखील दूर होतात, घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि घरातील गरिबी आणि दारिद्र्यता ही सुद्धा निघून जाते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या बुधवारी चंपाषष्ठीला सकाळी लवकर उठायचं आहे. प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण हळद हळदीला भंडारा म्हटलं जातं आणि भंडारा या दिवशी खूप महत्त्वाचा असतो, म्हणून प्रत्येकाने अगदी चिमूटभर हळद ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती जे आहे ते तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याला विशेष महत्त्व आहे, म्हणून आपल्याला नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हे बनवायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला हा नैवेद्य च्या आकाराची बनवायची आहे आणि त्यात वांग्याचं भरीत ठेवून थोडंसं ठेवायचं आहे. हा त्यानंतर हा जो नैवेद्य आहे तर तो आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता हा नैवेद्य खाऊ घालताना डायरेक्ट जमिनीवरती ठेवू नका. नेहमीसारखं एखादं पेपर घ्या किंवा पत्रावळी असेल ती प्लेट घ्या, त्यामध्ये आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. तो तुम्हाला कुत्र्यासमोर ठेवायचा आहे, कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर बाजरीच्या पिठाची भाकरी हा तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे. बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही चपाती किंवा ज्वारीची भाकरीसुद्धा बनवू शकता आणि त्यावर तुम्ही असं थोडंसं वांग्याचं भरीत जे आहे तर ते ठेवायचं आहे. जर तुम्हाला वांग्याचं भरीत बनवणं शक्य नसेल तर त्यावरती एक अगदी छोटासा गूळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा जर तुम्ही खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्या जातात, म्हणजेच पाच प्रकारचे जे मिठाई असतात, गोड पदार्थ असतात तर ते घेतले जातात आणि ते सुद्धा या दिवशी कुत्र्याला खाऊ घातले जातात. या दिवशी जर तुम्हाला तुमच्या घरावरती कुत्रं आलं नाही, घराबाहेर गेले असताना जाताना कुठेही कुत्रं दिसलं तर तुम्ही पाच प्रकारच्या पाच मिठाई ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. या दिवशी कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्याने साक्षात खंडोबाची जी कृपा आहे ती आपल्या कुटुंबावरती कायम राहते. यामुळे आपल्या घरावरती कधीही संकट, विघ्न, अडीअडचणी ज्या आहेत तर त्या येत नाहीत. कारण खंडोबा हे संरक्षणाचे देवता मानले जातात आणि म्हणून त्यांची सेवा केल्याने ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. म्हणून या वस्तू खाऊ घालण्यासोबतच आपल्याला कुत्र्याला थोडासा भंडारासुद्धा लावायचा आहे. भंडारा हा जर तुम्ही जेजुरीवरून आणलेला असेल आणि तो तुमच्या घरामध्ये असेल तर तो भंडारा तुम्ही लावू शकता. तुमच्या घरासमोर भंडारामध्ये घरा भंडारा नसेल तर तुम्ही घरामध्ये जी हळद आहे ती वापरू शकता, कुत्र्याला लावू शकता. तसेच प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तीला हा भंडारा जो आहे तो लावायचा आहे. त्याचबरोबर हा भंडारा तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायचा आहे. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता जी आहे ती दूर होते आणि शक्यतो तुम्हाला या दिवशी काळा कुत्रा कुठे दिसला तर त्याला तुम्ही नक्कीच बिस्किट किंवा सांगितल्याप्रमाणे पाच प्रकारच्या मिठाया किंवा शक्य असेल तर वांग्याचं भरीत, भाकरी जे आहे ते अवश्य खाऊ घाला. कारण या दिवशी कुत्र्याला खूप जास्त महत्त्व आहे. काळा कुत्रा नसेल, कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला खाऊ घातले तरीसुद्धा चालेल. तसेच या दिवशी तुम्हाला कुत्र्याचं सुद्धा दर्शन करायचं आहे. या दिवशी जर आपण कुत्र्याचे दर्शन केले तर साक्षात खंडोबाचे दर्शन घेतले इतकी पुण्याची प्राप्ती जी आहे ती आपल्याला होत असते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.